तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा. पनवेल आकुर्ली येथील आदित्य सखाराम म्हसकर हत्येप्रकरणी आकुर्ली गावातील रुपेश उर्फ भुऱ्या श्रावण काकडे वयवर्ष एकतीस, शोएब महताब अली वयवर्ष सव्वीस, मूळ राहणार उत्तराखंड आणि निलेश आलुराम म्हसकर वयवर्ष एकतीस या तिघांना अलिबाग येथील सत्र न्यायालयाने आजन्म सश्रम कारावास आणि प्रत्येकी एक लाख रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. पनवेल तालुक्यातील आकुर्ली गावातील सखाराम राजाराम म्हसकर यांचा सतरा वर्षीय मुलगा आदित्य हा दिनांक तेवीस जून दोन हजार तेरा रोजी घरातून आईसाठी औषध आणण्याकरिता बाहेर पडला होता. मात्र त्यानंतर तो घरी परतलाच नाही. रात्री उशिरापर्यंत शोध घेऊनही तो न सापडल्याने त्याचे वडील सखाराम म्हसकर यांनी खांदेश्वर पोलीस ठाण्यात आदित्य हरवल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी दिनांक सव्वीस जून दोन हजार तेरा रोजी चिपळा नदीजवळील डोंगरावरील जंगलात आदित्यचा मृतदेह सापडला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापती होत्या आणि गळ्यातील पाच तोळे वजनाची सोन्याची चेन, मोबाईल चोरीला गेल्याने हा खून चोरीच्या उद्देशाने झाला असल्याची पोलिसांची खात्री झाली. त्यानंतर या प्रकरणी भादवी कलम तीनशे चौसष्ट, तीनशे सत्त्याण्णव, तीनशे दोन, दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या हत्येप्रकरणी खांदेश्वर पोलिसांनी आकुर्ली गावातील रुपेश उर्फ भुऱ्या काकडे, शोएब अली आणि निलेश म्हसकर यांना अटक केली. तपासाअंती या तिघांविरोधात अलिबाग येथील जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. खटल्याकडे पनवेल परिसरातील विशेषतः आकुर्ली, विहीघर, हरिग्राम परिसरातील लोकांचे लक्ष लागून राहिले होते.
आकुर्ली या गावी आदित्य सखाराम म्हसकर या तरुण सतरा वर्ष वयाच्या तरुणाचा दिनांक तेवीस जून दोन हजार तेरा रोजी खून झाला होता आणि हा खून हरिग्राम गावच्या परिसरातील जंगलामध्ये झालेला होता. या प्रकरणात त्याच परिसरातील रुपेश उर्फ भुऱ्या श्रावण काकडे, शोएब मेहताब अली आणि निलेश अलुराम म्हसकर या तिघांविरुद्ध पोलिसांनी खांदेश्वरच्या पोलिसांनी दोषारोपपत्र सादर केलं होतं. या प्रकरणाचा आज निकाल झाला आणि आदित्य म्हसकरच्या खून प्रकरणी तीन आरोपींना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आणि त्याचबरोबर त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये दंड अशी शिक्षा या आज न्यायालयाने ठोठावलेली आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक आठ सहा पाच दोन चार एक चार तीन चार तीन. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.